ज्यांनी देशाच्या रक्षणासाठी बलिदान दिले, छातीवर बंदुकीच्या गोळ्या झेलल्या, ऊन, वारा, पाऊस आणि थंडी यांची तमा न बाळगता शहीद झाले, देशासाठी हुतात्मा झाले, त्या आजी आणि माजी सैनिकांच्या माणगाव येथील सैनिक विश्रामगृहाची अत्यंत दयनीय आणि दुर्दशा झाली असून आधार देणारे विश्रामगृह भूत बंगला बनला आहे. त्यामुळे हा डाक बंगल्याला अखेरची घरघर लागली आहे. शासनाने याकडे संपूर्ण दुर्लक्ष करून सैनिकांची अवहेलना सुरू ठेवली आहे. या विश्रामगृहाला झाडाझुडपांनी घेरून विळखा घातला आहे. त्यामुळे पडझड झाली असून सर्वत्र दाट गवत आणि वेलींचे साम्राज्य पसरले आहे. दरवाजे, खिडक्या, तावदाणे तुटलेल्या अवस्थेत आहेत. छप्पर उडालेले आहे, कौले उडून फुटलेली आहेत. संपूर्ण इमारत मोडकळीस आलेली आहे. लोखंडी प्रवेशद्वार गंजून मोडकळीस आले आहे. संरक्षण भिंतीचीही नासधूस झाली आहे. पाच वर्षापूर्वी या विश्रामगृहाची तात्पुरती डागडुजी करण्यात आली होती. तत्कालीन मंत्र्यांनी अनेक वेळा हे विश्रामगृह बांधण्यासाठी प्रयत्न केला आणि निधीही उपलब्ध करून दिला होता. परंतु अद्यापही या विश्रामगृहाला विळखा घालणारे एकही पान हललेले नाही. नाही चिरा, नाही पणती अशी भयंकर आणि भयाण दुरवस्था झाली आहे. शासनाने हे विश्रामगृह बांधण्यासाठी कोणत्याही प्रकारची हालचाल केलेली दिसत नाही. हे शासकीय सैनिक विश्रामगृह, पोलीस ठाणे, व्हिक्टोरिया क्रॉस पदक विजेते वीर यशवंतराव घाडगे स्मारक आणि काळ नदीवरील पूल या वास्तू ऐतिहासिक ठेवा म्हणून सुरक्षित राहण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न करणे आवश्यक आहे. या सर्व वास्तू अठराशे एकाहत्तर ते अठराशे एक्क्याण्णवच्या काळात इंग्रजांनी बांधलेल्या आहेत. या चार वास्तूंपैकी केवळ याच सैनिक विश्रामगृहाची दुरावस्था झाली असून ते कालांतराने नष्ट होण्याच्या मार्गावर आहे.